सचिन चौगुले असतील, आपण सरपंच वगैरे मान त्यांना पण घेऊ. महिला प्रतिनिधी, सॉरी, महिला प्रतिनिधी चला वरती.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शरण्ये त्र्यंबके.
व्यासपीठावरील आपल्या मान्यवरांचा स्वागत, सन्मान, सत्कार इकडे साकारणार आहोत. मी आदरणीय महोदय, आदरणीय बेळ साहेबांना, आदरणीय शिंदे साहेबांना विनंती करतो, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो, आपल्या अमृत हस्ते आपण या ठिकाणी साहेबांचं स्वागत, वृक्षरोप, एक अनमोल असा हा वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा अनमोल संस्कार देऊन मान्यवरांचा सत्कार होतोय. सर्वांनी उभं राहायचं आहे, विनंती आहे, तिथेच उभं राहिले.
कृपा जयाची.
मनामध्ये हा प्रश्न असेल की एक महिन्याचा अजून कालावधी असताना करवीर पोलीस ठाण्याने इतक्या लवकर सुरुवात का केली? आज आपण उपस्थित करवीर पोलीस ठाण्यातील सर्व गणेश भक्त, करवीर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेश भक्त, पोलीस पाटील, आजी माजी सरपंच, पदाधिकारी, ग्रामपंचायतचे आहेत, सोसायटीचे आहेत, आमचा स्टाफ आहे, विविध विभागाचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार सर आणि अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार सर, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की अचानक मीटिंग VC चालू झाली की परत वरिष्ठांना यायला अडचण निर्माण होते. आपण त्या पद्धतीने सर्व तयारी केली होती. आमच्या पोलीस पाटील टीम पण त्या पद्धतीनं SP साहेबांचा सत्कार करायच्या मानसिकतेत होती. मी त्यांना विनंती केली होती आपण या वेळेत, ते म्हटले कार्यक्रम चालू करा, कदाचित पाठीमागं पुढे वेळ झाला तर आम्ही ॲडजस्ट करतो. परंतु आता ते काय झालेलं आहे की ज्या वेळेला एखाद्या क्रिकेट मॅचमध्ये एखादा चांगला खेळाडू किंवा एखाद्या टीममध्ये चांगला खेळाडू असला की टीम चांगली असेल तर काही वेळा कॅप्टनसुद्धा सांगतो की तुम्ही सुरुवात करा, मी जरा थोडंसं दुसरं काम करून येतो. तशी जबाबदारी, तसा विश्वास आपल्या करवीर पोलीस स्टेशनच्या सर्व टीमवरती वरिष्ठांचा असल्यामुळं त्यांनी कुठलीही जबाबदारी असेल तर ते व्यवस्थित पार पाडतात. हा गाढा विश्वास असल्यामुळे त्यांनी सांगितलं तुम्ही करू शकता, काही अडचण नाही आहे. म्हणून आम्ही आज हा कार्यक्रम एक महिना अगोदर आयोजित एवढ्यासाठीच केला होता. अविनाश पवार असतील, सुहास पवार असतील, यांनी ज्या सूचना दिल्या या सूचना आपल्यापर्यंत जाव्यात आणि जेणेकरून या वर्षी जो गणेशोत्सव साजरा होतोय तो किती मोठ्या प्रमाणात साजरा आपण करणार आहोत याची कल्पना सर्वांना आलेली असेल.
गणेश उत्सवाची पार्श्वभूमी फार चांगली आहे. 2025चा गणेश उत्सव हा एक महिना बाकी असताना आपण मिटिंग घ्यायचा उद्देश पण तोच आहे आपला, की जेणेकरून त्या गणेशोत्सवामध्ये निर्विघ्न तो गणेशोत्सव पार पाडला जावा. कोल्हापूर जिल्ह्यातील जवळजवळ 1000 मंडळं, सगळ्यात जास्त मंडळं करवीर पोलीस ठाण्यामध्ये सार्वजनिक मंडळं प्रस्थापित होत असतात. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना ही 1958 होती गेल्या वर्षी, आता कमी जास्त असू शकते, परंतु सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्ह्यात करवीर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना होत असते आणि तो 10-12 दिवसांचा कार्यक्रम असतो. कोणतीही अनुचित घटना न घडता निर्विघ्नपणे तो कार्यक्रम पार पडावा यासाठी आपण गणरायालाच सुरुवातीला साकडं घातलेला आणि गणरायाच्याच पूजेपासून आपण सुरुवात केलेली आहे. तर येणारा हा जो गणेश उत्सव आहे त्या गणेशोत्सवात काय काळजी घ्यायची हे सगळ्यांना माहीत आहे, परंतु तरीसुद्धा आगामी येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव पण तेवढा धूमधडाक्यात असणार आहे याची खात्री तुम्हा आम्हाला सर्वांना आहे. आनंदोत्सव असल्यामुळं आपण आनंदोत्सवामध्ये सर्वांना सहभागी करावं. गेल्या वर्षी आपण एक गाव एक अंमलदार अशी दत्तक योजना अंमलात आणली होती. पारंपरिक वाद्यांना घेऊन तो गणेशोत्सव साजरा व्हावा अशी आपली संकल्पना होती. संबंधित विभागाचे आता मला वाटतं जिल्हा परिषदेचे पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे पदाधिकारी आहेत, महसूलचे आहेत, MSCBचे आहेत, या सगळ्यांना घेण्याचा उद्देश हाच आहे की गणेशोत्सव सुरुवात जिथं प्रतिष्ठापना आहे, जिथं विसर्जन आहे, तिथले रस्ते असतील, लाईटची व्यवस्था असेल, आरोग्य विभागाची व्यवस्था असेल, पाण्याचा प्रवाह असेल, इतर सर्व व्यवस्था ह्या चांगल्या प्रकारे दिल्या जाव्यात, जेणेकरून गणेशोत्सव साजरा करताना कुठेही अडचणी निर्माण होणार नाहीत. पोलीस प्रशासनाची भूमिका कदाचित गैरसमज होतो तरुण मंडळांचा की पोलीस प्रशासनाची भूमिका ही आम्हाला विरोधाची असते किंवा आम्हाला एका हेडमास्टरसारखी असते, हे करू नको, ते करू नको, ते कर. बऱ्याच अंशी आम्ही काय करा हे सांगतोय. आमच्या टीमनं रात्ररात्रभर जागून, म्हणजे अविनाश पवार असेल किंवा आणखीन बाकी आमचे स्टाफ आहे, अंमलदार आहेत, बीट अंमलदार आहेत, गोपनीय अंमलदार आहेत, सुहास वगैरे यांनी, किंवा आमच्याकडे योगेश कांबळे आहेत, ह्या तिघांनी कंटिन्यू 3-4 दिवस हा कार्यक्रम आम्ही नियोजित करणार होतो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात. परंतु प्रॉब्लेम काय होतो, तुम्ही म्हणताय साहेब काय करायचं, ते स्पीकर परवाना किंवा डीजेचा ह्याचा ते वाद्य, परत परत कार्यक्रम यांना आम्ही ॲडव्हान्स दिला, हे झालं ते झालं, अशा अनेक गोष्टी घडतात. माझी विनंती आहे आपल्याला, आनंदोत्सव असा असतो की घरातील आबालवृद्ध त्यामध्ये सहभागी आनंदी असतात.
आनंदोत्सव असा असता कामा नये की गावातील वयस्कर माणसांनी, म्हाताऱ्या माणसांनी, आजारी माणसांनी गाव सोडून जायचं की तुमचा मिरवणूक आहे म्हणून. हा आनंदोत्सव असू शकत नाही. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे, लहान मुलं असतील किंवा महिला असतील, वयस्कर व्यक्ती असतील, सगळे जर एखाद्या कार्यक्रमात सहभागी झाले तर तो आनंदोत्सव होईल. आणि तो आनंदोत्सव जर झाला तर खऱ्या अर्थानं आपण सर्वरित्या जाती, धर्म, भेष, प्रांत विसरून जर त्या कार्यक्रमात एकत्रित झालो तर लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमाचं, च्या सणाचं खरं महत्त्व सगळ्यांना समजेल.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.